गेल्या दहा वर्षापासून विद्यमान असलेले आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी आपल्या गावासाठी कोणकोणता विकास केलेला आहे आणि कशा पद्धतीने विकास चालू आहे, विकास व्हायला का नाही, तुम्हाला काय वाटते?
माझ्या मते आमदार साहेबांचा विकास हा चांगला आहे. त्यांनी आमच्या गावासाठी रस्ते दिले, अंगणवाडी तयार केली, अं, ग्रामपंचायत तयार केली. त्यांचं कार्य हे सर्वोत्कृष्ट आहे.
तर येणारा विधानसभेला आमदार साहेबाला अ, मतदान कशा पद्धतीने होईल, काय आपल्या गावातून अपेक्षा राहतील आमदार साहेबाला, कोणकोणते कामं आणखी गा गाव सुधारण्यासाठी कोणकोणते कामं आणावे लागतील?
आमदार साहेब आमदार साहेबांनी आतापर्यंत कामे चांगले केले. त्या त्यानुसार माझं मत असं आहे की आमदार साहेबांना चांगलं मतदान होईल आणि त्यांनी इथून पुढेही आम्हाला सहकार्य करावे.
बरं, आमदार साहेबाबद्दल तुम्हाला काय वाटते, आमदार साहेब हे चांगले काम करायलेत का?
हो हो आमदार साहेबांनी रस्ते दिले, समाज मंदिर दिले, मशानभूमी ते केले, रोड चांगले केले, पुन्हा मंगल कार्यालयासाठी खूप देणगी केली. इथूनही पुन्हा त्यांनी सांगितलं परवाच्या याच्या सभेमध्ये की पुढचंही काम पुन्हा मी तुम्हाला जेवढी मागणी लागेल तेवढी मी पुन्हा करून देईल.
विधानसभेचे आमदार तानाजीराव मुटकुळे गेल्या दहा वर्षापासून आमदार इथं, अ, तुम्हाला काय वाटते आमदार साहेबाचं कार्य कसं आहे, काय आहे?
चांगलं वाटते, चांगलं करा.
तुमच्या गावामध्ये विकास कशा पद्धतीने व्हायला?
आमचा चांगला व्हायला आमच्या बी.
बर बरं, न- भाजप सरकार अ, विषयी तुम्हाला काय वाटते, तुम्ही मतदान हे ते अ, कोण्या पक्षाला करत असता?
हां. आम्ही भाजपलाच करत असतो.
असं का?
हो, तेच आम्हाला चांगलं वाटते.
बर अ, सरकार अ, म्हणजे अ, शेतकऱ्यावर याच्यावर दखल घेते का, असं तुम्हाला हे का अ, की दुष्काळी वगैरे हे ते देते म्हणून?
हो ना, देते ना.
बर.
दुष्काळ देते आम्हाला, ते काय आलेलं सांगते पुन्हा.